नमस्कार आयची पत्रकार परिषद घेऊ कारण की तुमका खबर असत काल जो माजी मंत्री आणि पहिलीचा आमदार काल धारा जो येऊन ते वक्तव्य केले ते तुमका सांगता तसे या पत्रकार परिषदेत आमच्या उपस्थित आहेत भारतीय जनता पार्टीचे पेडणे मतदार मंडळ उपाध्यक्ष सुबोध महाले तसेच भारतीय जनता पार्टीचे पेडणे संघाचे सेक्रेटरी सूर्यकांत तोरस्कर आमचे पहिलीचे जिल्हा पंचायत सदस्य रमेश सावळ ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच मंडळाची सेक्रेटरी प्रतीक्षा आरोलकर तसेच आमचे मंडळाचे ऍक्टिव्ह मेंबर महेश प्रभुदेसा तसेच दुसऱ्या साईडी उद्देश धावसकर आणि आमची स्टेट स्टेट एक्झिक्युटीव मेंबर संजना परब या आज पत्रकार परिषद घेऊन तसेच तुम्ही सगळे पत्रकार आहात तुमचे सगळ्यांचे मेयर आहात या पत्रकार परिषदेत स्वागत आणि माझा विषय सुरुवात करता काल मा जो, का जो माझी मंत्र्यांचं आरोप केला आमच्या आमदाराचे जे लॉ ॲन्ड ऑर्डर तसे परत हा जो आमदार आहात गांजा विकपी आमदार मला बापू आज बघा इतकेच सांगाचं तुका तुम्हाला आताच कळून गांज्या विकपचं काय काय बसते काय ही येतोय आणि काहीतरी बोलतंय म्हणा तरी तुका तुका बोलं कसं दिसता तसं ह्याच्या पहिली जे वक्तव्या माझी मंत्री असे मंत्री टुरिजम मिनिस्टर त्या टायमार ह्याच पद्धतीन तो आरोप करी आणि ज्या वक्ता हेका भारतीय जनता पार्टीची मडगावांनी तिकीट दिली त्या वक्ता पत्रकारांना सांगू लागला आपण त्याच्या खाती बाईट सुद्धा दिली की तेका निवडून हाडपा आतला हयात म्हणजे त्या टायम तू किया खाती बैठक दिला ह्या तू उत्तर दिवपची गरज आहे तू बस गांजा इपी आणि सकल्या थरांचे वति राजकारण करपाची गरज न भारतीय जनता पार्टीचं आमदा हा आमदार हा सगळ्या लोकांमध्ये हा भारतीय जनता पार्टीचा जो आमदार हा तो लोकांना बऱ्यापैकी हेल्प करता तू हव पेडण्या येऊन वक्तव्य करता आणि लोकांना भडकवून घालवाचं काम करता ह्या बंद करपाची गरज आहे जसंच तू म्हटलं लॉ इन ऑर्डर तू एका वाटेन मुख्यमंत्री बरो बहुजन समाजचं मुख्यमंत्री म्हणता आणि एकेवाटेन तू मुख्यमंत्र्यांचे आरोप करते की लॉ इन ऑर्डर हा आता दिसना आता बाबू आजगाव कर घराच्या संदर्भात आता किती खाती बोललो बाबू करा लोक प्रत्येकान जाणत आणि तो एकेवाटेन म्हणता आपण ह्या पक्ष भिक्षा आपण लागना तुका जर पक्ष लागाना तर तू आपली तिकीट घेऊन कियाव पेडणे तू इंडिपेंडंट राहतो असं काय ते तुला दाखल बाबू आजोवकरां इतके सांगताय की तू भारतीय जनता पार्टीचं आहे आम्ही मंडळ म्हणा काम करता तू आम्हाला सहकार्य गेल्या आम्ही सांगलेला सहकार्य करपाची गरज करज आता तुझी बष्टी वक्तव्य करपाची गरज रिस्पेक्ट देत भारतीय जनता पार्टी एकटा डेप्युटी सीएम केलेलो हा आणि तेच तू भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांचे आरोप करता ही एक खेद दहाची गोष्ट आहे खरेच बाबू आजगावकर एक रिस्पेक्ट करून सांगता एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तू पार्टी, पार्टी म्हणा काम करून स्वागत करतो अजून इलेक्शनात दोन वर्सां तू एखादं वारी येतले आणि स्टेटमेंट करतो हे बरोबर धन्यवाद काल आमच्या आमदारात बाबू आरोप केलो त्यावेळेला खरोखर वाईट दिसता अशा ज्या वेळात हो वीस वर्सांनी पण जवळ अठरा वर्सांनी मंत्रीपद मंत्रीपद भोगले आणि कित्येक अशी विकासाची कामां केली त्या त्यावेळे कित्येक असे इन्सिडंट घडले म्हणजे सक्रारची केस म्हणा दुसरी आमची दोन तीनकडे असे इन्सिडंट घडले पूण बरे सिरियस इन्सिडंट घडले त्यावेळेला आ, ही खातली लॉ अँड ऑर्डर खाय असली सरासर आमच्या आमदार जो आमदार गेल्या दोन तीन वर्षांपासून लोकांमधी मिसळला आहात ज्यांनी आमच्या ह्या विकासाच्या कामात आपले सर्वस्वपणा ला लाईल्ले आहात कित्येक विकासाची कामं त्यांनी सुरू केली आहात अशा ह्या आमदार अशा प्रकारे नकार आरोप करा त्यांनी आरोपही केला तो गांजा विकता हे विकता ज्या वेळार आम्ही तुझ्या बरोबर असले तू आरोप केला त्याच्या आणि त्याच्याविषयीचे अध्यक्ष उलयले तुका मडगाव मान तुका तिकेट दिल्ली आहात आणि तिकेट देऊन तू तु गेलो बीजेपीत तू काम केले बी तुका पीत बरी बरी वडली पदां दिली पण तू ह्या बीजेपीतच रवन तू बीजेपीच्या हा सगळ्या ह्याच्यात तू हसूता हे बरोबर नू सीएम तुझे प्रत्येक भाषण आम्ही पळयता सीएमच्या स्तुती करता तू आणि स्तुतीतून तू त्याच सीएमच्या लॉ ऑर्डर या गोयची बिघडलेली आहात असे उडवू सोदता हे बरोबर नू हे वेळीच तू स्टॉप करपाचे अशा प्रकारची प्रकल्प करून आपली येदे वडले पद घुसल्या मनशान अशा प्रकारची प हे वक्तव्य करची नळश्यात एक घर या, तो जे खोपीत राहतो त्याचा घार बांधून टोटल खर्च त्यांनी केला हा कित्येक ठिकाणी जेव्हा इन्सिडंट घडत तर अर्शावर एका वरात तो पावता हे खूपशे त्याचे बरे गुण ह्या सगळ्या कार्यकर्त्याला हा ह्या प्रकारे अशा प्रकारे काम करपी जो आमदार त्याच्यात तू असे आरोप करून नका आरोप करून आरोप करचे प्रूफ बाबा तुझ्याकडे तू तु तू मांडतो असे हा नमूद करता आणि काल अशी एक घटना घडली की पेंडन कायदा सुव्यवस्था कोळ्यात झाली एक असो इन्सिडेंट उरलो धारगळे की त्याच्यावर फेकला गेला आणि आम तो आमदार धारगळेसून अवघ्या पाच मिनिटात त्या स्पॉटार पोचून त्या फॅमिलीकडे सुद्धा पोचवून त्यांनी इतकी भेट दिल्ली मिडिया की आपल्याक चोवीस तासाच्या भीत तो आरोपी गज्याड होतो आणि अशा पद्धतीने पोलिसांनी आमच्या आमदारांना सहकार्य करून नऊ तासांच्या भीत आरोपी गजाड केलो कायदा सुव्यवस्था बिघडली म्हणता की कायदो सुव्यवस्था सार, सारखी असा ही पहिली त्यांनी जाणून घेऊन जाय की त्याणी त्या कायदा सुव्यवस्थेचे बोललो त्याणी दुसरी गोष्ट असा की भारतीय जनता पार्टी <coughs> देव आमदार जो प्रवीण भाई आल्लेकर हेका तिकीट देताना सगळे निकषपणाक लावून दिलेली असा की सर्वे करून दिलेली असा की त्याचं मतदार मतदारसंघात सर्वे झाल्या उपरांत त्यांना दिसले की हो आमदार म्हणून घेतलो निवडून फाटल्यान जनता असा म्हणत त्या तिकीट दिलेली त्यामुळे तो खरी गांजा विकता असो आरोप करून पेडण्याच्या जनतेचा अपमान आमच्या माजी मंत्र्यान केलेलो असा कारण जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी असता त्याच्या फाटल्यानं जनता असता जनता त्याच्या सपोर्टात तो विसर ते पडलेला असा की तो दिसतो वैफल्यग्रस्त जाऊन की आपण पेडण्या परत आमची काय हरकत ना कारण कॉन्स्टेट आपलं इलेक्शन कोणी लढोव त्याच्याशी आमचा देणं घेणं काय ना पण आपण इलेक्शन लढवण्यासाठी दुसऱ्या खालच्या स्तरावर आरोप करणं ह्या कायम चुकीचा असा आणि तो भारतीय जनता पार्टीच सिनियर आपण मोस्ट लिडर म्हणतात भारतीय जनता पार्टीन ते उपमुख्यमंत्री केलेला सगळी पदं दिली आणि तो काल वाईट पिताना म्हणून की आपल्याला पक्ष जागाना लोक शिव विसरले आपल्याला पार्टी लागाना कोण मॅन शो करू सोदतात जे पहिले पार्टीचा तो विचार भारतीय जनता पार्टी मोठी कर, पार्टी असा त्या पार्टीत असताना आपण तरी कायदा ते जर तो अर्थ सरासरी तो मुख्यमंत्र्याच्या काय आपल्या खात्याचे बोललेलो असा आणि तो सांगता की मुख्यमंत्र्यांनी त्या लक्ष देऊ म्हणून मुख्यमंत्री कार्यक्षम असा पार्टी कार्यक्षम असा आणि आमदारही कार्यक्षम असा की सगळ्या पेडण्याच्या जनतेचं जो काय अडचणी असतात त समस्या सोडवण्यातीलच काहीतरी आपण येऊन काहीतरी बोलना ह्या त्याच्या त्या पेशा उचित ठरणार नाही त्यामुळे येणाऱ्या काळात तरी आमदाराच्या बाबतीत त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य न करता आपली जी काही इमेज असा ती कोणाबरोबर फिरण त्यांनी आपली त्याच्याबद्दल वादात जाऊन पण अशा पद्धतीन असं दिसतं की प्रत्येक फावटी आमदाराक टार्गेट करणार आणि भारतीय जनता पार्टी थंजन मिठी म्हण या योग्य नाही असं तर मला या विचारांना सांगा दिसतं की भारतीय जनता तो आमदार असा पेडण्या त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे मंडळ कार्यकर्ते सगळे कार्यकर्ते त्या पाठीशी असतात त्यामुळे अशा प्रकारचं हल्लीच पण को आमच्या कोरगावांनी एक इन्सिडंट झाला कोणाचे तरी घर मोडले आमच्या कोरगावांना आणि त्या घर मोडले आणि एल ए श्री हल्लेकर सर इमिजिएटली थंड पावलो आणि त्यांच्या हेल्प केली आणि त्यांच्या आपण वैयक्तिक हेल्प केली आणि सीएम फंडांच्यानु आपण रिली, सीएम रिलीफ फंडांच्या आपण हेल्प करता म्हणून सांगले आणि असे चांगले असताना सुद्धा आमचे हे माजी आमदार श्री बाबू आजगावकर आणि ते बीजेपीचेच एम एल ए आणि तसेच ते डेप्युटी सीएम असले, आणि असे असून सुद्धा त्यांनी मागीर पावले ते आणि ते आमच्या आमदाराचे ते टीका करतात हे आमका बरेच दिसणार की त्यांच्यानी अशी टीका करूक की त्या बीजेपीचेच आहात आणि ते माझी सीएम आहात आणि आसून सुद्धा ते आमच्याच बीजेपीच्या आमदारांचे टीका करता हे योग्य ना नमस्कार आता सगळ्या वक्त्यांनी उलय सांगला त्याच्या काल इन्सिडंट येऊसिडेंट घडलेलो घर एक कॉलेब झाले त्या वेळ त्या वेळ माझे उपमुख्यमंत्री आणि पेडणेचा माझे आमदार आणि जे किती वक्तव्य केल्यात ते घर पडला ते विसरला आणि भलतीचकडे भरकटत गेलो त्याच्या कांत कोण कवळ राहून कांदारे बसून काव काव करतात हे आम्हाला खबर ना पण ती विचार करण्याची गरज त्यांनी तसेच आमच्या अध्यक्षांनी म्हटलं की ताने एक इलेक्शना वेळेवर स्टेटमेंट केल्लो की प्रवीण आल्लेकरांक तुम्ही पेडण्याच्या निवडून हाडचो म्हणून आणि तर प्रवीण आल्लेकर अशा तर वैयक्तिक टिका करतात हे त्यांना ते खबर नसले काय आता तो हिस्ट्री म्हटलं त्याची त्याची हिस्ट्री तपासताना त्यांनी पेडणेकरांना मतात घाल म्हणून आपण जे विडियन्स आव्हान केले ते किती वेल्यानं केले हे स्पष्टीकरण लोकांना दिवपयची गरज असं तो खूप वेळ म्हणतात की पेडणेकर न्याय मिळवू ना आणि किती लॉ अँड ऑर्डर उलयतात तो शिवाय तो, तो म्हणतात की एअरपोर्टाचे लोकांना नोकरी मिळवू ना आणि किती मिळवू ना आम्ही म्हणतात की हे दोन हजार एकवीसात त्याचं एक स्टेटमेंट असा हा तुम्ही मुद्दाम दाखयता हा पब्लिकली एअरपोर्टात आमच्याच भुरग्यांक नोकरी मेळली नाही दुसऱ्या पहिली कोण लँड लुजर आहे त्यांना मागीर माझ्या मतदारसंघात आणि मागीर पेडणे तालुक्यात मागीर अख्ख्या गोयात आणि खंच मेळणार तो बायलो अशा रीतीने आम्ही करार केला असा अशे तरे जर कसे एग्रीमेंट त्यांनी केला असे त्यांनी एक एकविसां म्हटलेले असं प्राईम प्राईम टी व्ही या टी व्ही चॅनलाचे आपली बैठ दिली जर लोकांना तसं अग्रिमेंट केला जर त्यांनी असा तर एग्रीमेंट त्यांनी आज मडगाव न तो पेडणे हा पेडणेकरांना दिवच जेणेकरून पेडणेकरांच त्याची मदत जातली त्या अग्रिमेंटची ना फटींगलता हे सिद्ध जाता आणि दोन हजार जो मनी फटिंग उलो असा पंचवीसांना उलयला असतो ते तथ्य ना हे सांगा जर दुसरे त्याक शिटकव रिस्पेक्ट दिसता कारण सिनियर मोस्ट कार्य तो सिनियर मोस्ट लिडर त्यांनी विचार करण्याची गरज एक मनाचे पद त्यांनी भोगले उपमुख्यमंत्री पद आता त्यांनी सुशागाद मडगाव रवचे फुडे असं ते पेडण्या मदत मडगावांनी इश्यू हाताळता जप्त झाले ते फुडले फ जप्त जाऊचे ना कार्यरत राहचं आणि पेडण्या थंस पेडण्याची स्वप्न हे विसरचे कारण आज आमदार पेडणे राहतो पेडण्याच्या जनतेक अवेलेबल अवलेबल ह्या ह्या वयात त्या वेळातले तेका शक्य झाले ना आता जणटेपणा जातलं कसे दिसना सो तेका ते आपल्या विचार करच आणि त्याला त्यांनी मडगाव राहचे सुशेगावात रांचे आपली उरलेली जी लाईफ असा ती आपली फेमिली बरोबर बरी काढची हेच त्याच्याकडे मागता पेडण्या येऊन त्यांनी धवा धवळ करून सत्तावीसांची मुंगेरी लालकी हसीन सपने पोहोच गरज ना नो पेडण्याचा आमदार सक्षम असा पेडण्याची काळजी घेऊपाक आम्ही मंडळ सक्षम असा पेडण्याचे भारतीय जनता पार्टीचे कार्य पुढे वरपास आणि आमचे जे विकास काम असे आम्ही निश्चितपणा त्यांच्याकडे करून घेतले आमचं आमदार सक्षम असा आमची कसली कामं असा सगळ्या गावा, गावागावांनी डॅव्हलपमेंट चालू व्हडलो हा। धारगळे हायवे इतके ॲक्सिडंट जाताले इतकी वर्ष घे हे ना आता तिने काम हे करून सेक्शन करून सगळे जे असा ऑलमोस्ट हा ऑवरब्रिज लो हे लोका लोका कर लोकांक त्रास लोका लोकां आमचा आमदार फक्त लोकां खातीर हे करता लोकांचे दिशा भूल करपाची न्हू माझे इतकेच म्हणणे असा